sakalcha nashta असो, दुपारचं जेवण असो, संध्याकाळचा चहा असो किंवा रात्रीचं जेवण, आजची अशी recipe आहे जी बनवत राहा आणि खातच राहा. तेव्हा मी आज दाखवणार आहे सर्वांचंच all time favourite super tasty healthy super crispy तांदळाच्या पिठाचा नाश्ता. आणि अशी ट्रिक दाखवणार आहे जेणेकरून थंड झाल्यानंतर सुद्धा असेच क्रिस्पी राहतील. त्याचबरोबर मी फटाफट एक chatni दाखवणार आहे, तर चला सुरुवात करूया. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सुपरहिट डोसा बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे एक मिक्सिंग बोल. बोलमध्ये मी घेत आहे एक कप तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ रेडीमेड आहे. तुम्हाला जर घरीच पीठ बनवायचं असेल तर त्यासाठी रेशनचा तांदूळही वापरू शकता. तांदूळ कुठलाही घ्या, परंतु तो जुनाच असावा, म्हणजे डोसा किंवा घावण तव्याला चिटकत नाहीत. मार्केटमधील तांदळाच्या पिठाचे हे डोसे छान होतात. तांदळाच्या पिठात टाकूया एक टेबलस्पून बारीक रवा. रव्यामुळे आपले डोसे थंड झाले तरी क्रिस्पीच राहतील. पाव कप बारीक किसलेलं गाजर, दोन बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव कप बारीक चिरलेला कांदा, दोन छोटे चमचे किसलेलं आलं, बारीक केलेली कोथिंबीर, सात आठ बारीक केलेली कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, पाव छोटा चमचा जिरं, पाणी दोन कप. सर्व जिन्नस थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्या, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. तांदळाच्या पिठाचा डोसा दही सोडा न घालता सुद्धा कुरकुरीत टेस्टी बनवूया. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीजची नोटिफिकेशन्स सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर मिळेल आणि हे टोटली फ्री आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. हे पीठ ताकासारखं पातळच असायला हवं. हे डोसे तुम्ही सकाळच्या वेळेस घाईत असताना किंवा लंच डिनरलाही पटकन बनवू शकता. इतका पोटभरीचा आणि परिपूर्ण नाश्ता आहे. जास्त हेल्दी बनवायचा असेल तर तुमच्या आवडीच्या इतर भाज्याही ॲड करू शकता. पीठ अशा तऱ्हेने पातळच ठेवलं आहे. आता हे पीठ झाकण ठेवून बाजूला ठेवा. डोशाबरोबर खाण्यासाठी तोपर्यंत पटकन chatni बनवूया. लाल chatni अतिशय छान लागते. गॅसवर पॅन किंवा कढई ठेवून त्यात एक चमचा तेल हलकंसं गरम झालं की टाकूया पाव कप डाळ्या, तीन सुक्या लाल मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चार पाकळ्या लसूण, पाव कप शेंगदाणे, पाव चमचा जिरं. दोन मिनटं लो फ्लेमवर छान भाजून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून मगच मिक्सरच्या भांड्यात टाकून चवीनुसार मीठ आणि पाणी एक कप घालून बारीक वाटून घ्या. छान चटपटीत चटणी तयार आहे. बोलमध्ये चटणी ट्रान्सफर करा. आता चटणीसाठी फोडणी तयार करण्यासाठी गॅसवर तडका पॅन ठेवून एक मोठा चमचा तेल कडकडीत तापवून घेतला आहे. तेलात टाकूया मोहरी अर्धा छोटा चमचा. मोहरी छान तडतडल्यानंतरच दोन सुक्या लाल मिरच्या, पाच सहा कढीपत्त्याची पानं, एक चिमूटभर हिंग. ही फोडणी चटणीवर ओता. फोडणीमुळे चटणीला खूपच अप्रतिम टेस्ट येते. मिक्स करा, चटणी तयार आहे. आता वळूया मिश्रणाकडे. मिश्रण घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी मिक्स करू शकता, कारण हे मिश्रण पातळच असतं. डोसा बनवण्यासाठी नॉनस्टिक तवा घेतला आहे, त्यावर थोडंसं तेल पसरूया. लक्षात असू द्या, डोसा छान येण्यासाठी तवा कडकडीत गरमच असायला हवा. तेल पसरून झालं की टिश्यू पेपरने तवा पुसून घ्या. मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घ्या, कारण पीठ तळाला जमा होतं आणि वर पाणी तरंगतं, म्हणून प्रत्येक डोसा टाकताना पीठ छान ढवळून घ्यावं. गॅस फ्लेम मीडियम ठेवा. तव्यावर कडेने पीठ सोडायचं आणि नंतर मधोमध टाका. आपल्यापैकी बऱ्याच जणांना आंबवलेल्या पिठाचे पदार्थ चालत नाहीत किंवा वर्ज्य असतात, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. डोसा पातळच असावा. तवा अशा तऱ्हेने फिरवून घ्या, त्यामुळे सगळीकडून डोसा व्यवस्थित भाजला जाईल व मध्येच जास्त करपणार नाही. नेहमीचा रेस्टॉरंट स्टाईल डोसा बनवण्यापेक्षा हा डोसा तुम्ही बनवा. वेळ मेहनत कमी लागते, कारण या डोशामध्ये पीठ आंबवण्याचं टेन्शन नाही. हा डोसा इतका सोपा आहे की तुम्ही केव्हाही बनवू शकता. डोशाची वरची बाजू कोरडी झाली आहे. हा डोसा बनवायला खूपच सोपा, भाज्यांमुळे हेल्दी झाला आहे आणि जाळी तर अगदी परफेक्ट आली आहे. डोसा तव्याला अजिबात चिकटलेला नाही, अगदी परफेक्ट झाला आहे. जेव्हा पण तुम्हाला भूक लागली असेल तर पटकन पीठ भिजवायचं आणि डोसा बनवून खायचा, म्हणजे पीठ तयार करायचं देखील टेन्शन नाही, इतका सोपा आहे. ही recipe मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. हा डोसा खूपच हेल्दी, कुरकुरीत, जाळीदार होतो, त्यामुळे मला खात्री आहे की ही recipe आपल्याला नक्कीच आवडेल. याप्रमाणे तुम्ही डोसा बनवा आणि कसा झाला तो कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने उरलेले सर्व डोसे करून घ्या. तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत डोसा खाऊन बघूया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.